नमस्कार, मी स्नेहल चौधरी, आपण पाहत आहात LS Marathi. पाहूयात काही महत्त्वाच्या घडामोडी. मीरा भाईंदरमध्ये मनसेच्या वतीनं ठिकठिकाणी बॅनरबाजी करण्यात आली आहे. मीरा भाईंदर महानगरपालिकेचा महापौर हा मराठी माणूसच बनणार असा मजकूर बॅनरमध्ये लिहिण्यात आलाय. मीरा भाईंदरमध्ये उत्तर भारतीय महापौर व्हावा यासाठी जास्तीत जास्त उत्तर भारतीयांना निवडून आणलं जातील असं वक्तव्य भाजपचे कृपाशंकर सिंह यांनी केलं होतं. या वक्तव्याचा निषेधार्थ मनसेनं ही बॅनरबाजी केली आहे. छत्रपती संभाजीनगरच्या भारतनगर आणि शिवाजीनगर प्रभाग क्रमांक सत्तावीस या ठिकाणी भाजपने स्थानिकचा एकही उमेदवार न दिल्यानं मतदार नाराज झालेत. भाजप नेत्यांना प्रचार करू देणार नाही आणि प्रचार करणारही नाही अशी ठाम भूमिका मतदारांनी घेतली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये समृद्धी महामार्गावर मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या ट्रॅव्हल्सला भीषण आग लागली आहे. प्राथमिक माहितीनुसार समोरील ट्रकला धडक दिल्यानंतर हा अपघात घडला असून त्यानंतर बसने पेट घेतला. या बसमध्ये एकूण बत्तीस प्रवासी प्रवास करत होते. या दुर्घटनेत एक प्रवासी जखमी झाला असून एकाचा मृत्यू झालाय. जखमीवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जालन्यात वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या एका पंचवीस वर्षीय भावी डॉक्टरचा अपघातात मृत्यू झालाय. त्यानंतर कुटुंबाने त्याचे अवयव दान करण्याचा निर्णय घेतल्यानं त्याचे अवयव संकलित करून ते पुणे येथील दोन दवाखाना आणि छत्रपती संभाजीनगर येथील दोन दवाखान्यात स्थलांतरित करण्यात आलेत. या निर्णयामुळे सहा रुग्णांचा जीव वाचणार आहे. जालन्याच्या भोकरदन शहराजवळ ट्रकने कारला धडक दिल्यानं ट्रकचा अपघात घडलाय. या ट्रकला भीषण आग लागली असून ट्रक खाली कार दबली गेली आहे. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाने धाव घेत आगीवर नियंत्रण मिळवलंय. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. पुण्याच्या आंबेगाव तालुक्यातील मांदळवाडी परिसरात दहशत निर्माण करणाऱ्या बिबट्याला जेरबंद करण्यात आलंय. वन विभागाला यश आलंय. ही कारवाई वनपरिक्षेत्र अधिकारी मंचर विकास भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. यानंतर परिसरातील नागरिकांनी सुटकेचा मोकळा श्वास घेतलाय. पुणे ग्रामीण खेड पोलिसांनी सराईत गुंडाला एका वर्षासाठी M P D A कायद्यान्वये स्थानबद्ध केलंय. त्याच्यावर खून, दरोडा, जबर मारहाण आणि जीव घेण्यात धमक्यांचे सहा गुन्हे दाखल केलेत आणि आता त्याला समाजातून हद्दपार करण्यात आलंय. खेड पोलिसांनी प्रस्ताव सादर केला असून जिल्हाधिकारी डॉक्टर जितेंद्र डुड्डी यांनी हा आदेश जारी केलाय. एस पी संदीप सिंह गिल यांच्या विशेष मोहिमेत धोकादायक इसमांवर धडक कारवाई झाली आहे. पुण्याच्या राजगुरुनगरमधील दोन तरुणांनी कोलकाता ते कन्याकुमारी असा तब्बल तीन हजार किलोमीटरचा सायकल प्रवास सोळा दिवसात केलाय. या यात्रेदरम्यान त्यांनी दोनशे किलोमीटरपेक्षा अधिक सायकल चालवत पोल्युशन फ्री इंडिया आणि रोड सेफ्टीची जनजागृती केली आहे. त्यांच्या या विक्रमाचं पुणे जिल्ह्यात कौतुक होत आहे. हिंगोलीच्या सेनगावमध्ये करमाफीच्या नावाखाली वीस हजारांची लाच घेताना जीएसटी विभागातील कर सहाय्यकास लाचलुचपत विभागाने रंगेहात पकडलाय. कर सहाय्यकाने त्रेचाळीस हजारांपेक्षा अधिक व्याज आणि दंड कमी करण्यासाठी तीस हजारांची मागणी केली होती. तडजोडीनंतर वीस हजार स्वीकारताच एसीबीच्या पथकानं सापळा रचत ही कारवाई केली आहे. वाशिम जिल्ह्यात नवीन हळद बाजारात येण्यापूर्वीच हळदीच्या दरात तेजी आल्याचं दिसून आलंय. रिसोड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांडी हळदीला पंधरा हजारांपेक्षा अधिक तर गट्टू हळदीला तेरा हजारांहून अधिक प्रति क्विंटल दर मिळालाय. यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण पाहायला मिळालंय. या होत्या काही महत्त्वाच्या घडामोडी. पाहत रहा LS Marathi.